नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. विशाल संध्याचे 10 भाग आधीच अपलोड केलेले आहेत. विशाल संध्या अमर्यादित प्रेम भाग 11. विशाल आणि संध्या दोघे पण आले बाहेर जेवायला. संध्याने विशालला जेवायला वाढलं आणि त्याला म्हणाली, अहो तुम्ही खावा, मी बसते इथे. विशालने थोडंसं तिच्याकडे रागात पाहिलं आणि तिला म्हणाला, संध्या माझ्या समोरचं हे ताट उचल, मला सुद्धा जेवायला नको आहे. तो उठणार इतक्यात संध्याने त्याचा पटकन हात धरला आणि त्याला हाताला धरून खाली बसवलं. बसा, कशाला उठताय भरल्या ताटावर ना? विशाल संध्याला म्हणाला, मग तुला कळत नाही का? आतमध्ये काय म्हणालीस मला खाते थोडंसं, नुसती संगोसंगी वडाला वांगी लावती. संध्या त्याला म्हणाली, काय म्हणालात? विशाल तिला म्हणाला, काल पण असंच केलंस. सकाळपासून तिला म्हणत होतो तो ड्रेस घाल, पण शेवटी नंतर कशी संगोसंगी वडाला वांगी लावलीस. संध्या त्याच्या तोंडावरती हात ठेवून त्याला म्हणाली, कसली वांगी हो, काय म्हणताय तुम्ही, मला याचा अर्थ सांगा ना. विशाल तिला म्हणाला, सांगतो, आधी जेवून घे, नाहीतर तू जेवणार नसलीस तर मला पण जेवायची इच्छा नाही, आधीच सांगतोय तुला. संध्याने भरपूर इडली सांबार खाल्ला होता आणि तिला जेवायची अजिबात इच्छा नव्हती, पण काय करणार ह्या माणसापुढे. खूप हट्टी नवरा भेटला होता तिला, स्वतःचं खरं करणारा, आणि तिला त्याचं ऐकणं भागच होतं. संध्या म्हणाली, बरं तुमच्यातच जेवते थोडंसं. विशाल तिला म्हणाला, संध्या दुसरं ताट घे आणि व्यवस्थित जेव, एकाच ताटामध्ये दोघांची पण लुडबुड नको. संध्या पण आता विशालची थोडी मजा घ्यायला लागली. त्याला म्हणाली, माझी एवढीच काळजी आहे ना तुम्हाला, तर मग जेवू द्यात ना तुमच्याच ताटामध्ये. विशाल तिला म्हणाला, बरं जेव. विशालने एक घास मोडला आणि मस्त भाजीच्या रशामध्ये बुडवून संध्याच्या तोंडात पटकन भरवला. विशाल तिला म्हणाला, आता तुम्हाला चारायचं. संध्या त्याला म्हणाली, अहो कोणीतरी येईल ना किचनमध्ये. विशाल तिला म्हणाला, आलं तर आलं, त्यात काय एवढं. आणि त्याने तिच्यासमोर आ केला आणि संध्याला म्हणाला, पटकन चार, मला खूप भूक लागली आहे.
संध्याने पण एक तुकडा मोडला आणि मस्तपैकी भाजीमध्ये बुडवून विशालच्या तोंडामध्ये घालणार इतक्यात विशालने पटकन तिचा हात धरला आणि त्याच्या तोंडामध्ये तिची बोटं घातली आणि थोडीशी चावली आणि त्याच्या दातांचा आणि मिशांचा स्पर्श संध्याला झाला आणि संध्याला खूप कसं तरी झालं. नुसते फुलपाखरू उडायला लागले संध्याच्या मनात आणि तिने पटकन हात मागे घेतला. विशाल खट्याळपणा करत तिला डोळा मारला आणि म्हणाला, काय झालं बायको एवढं लाजायला? त्याने परत तिचा हात घेतला आणि त्याच्यावरती एक किस केला. संध्या त्याला म्हणाली, जेवा तुमचं तुमचं तुम्ही, घेते मी दुसरं ताट. सगळ्या गोष्टीमध्ये नुसता रोमॅन्टिकपणा आहे ह्यांचा. त्यांना काळ वेळ काहीच कळत नाही. संध्या वैतागली आणि तिने दुसरं ताट घेतलं आणि त्याच्या शेजारी जाऊन बसली जेवायला. दोघे पण जेवले. दुपार होती त्याच्यामुळे सगळेजण निवांतच होते. आई आप्पा शेतात होते. भाऊ त्याच्या कामाला होता आणि वहिनी जरा बाहेर गेल्या होत्या. त्याच्यामुळे हे दोघेच लव्ह बर्ड्स घरात होते. संध्या किचनमध्ये आवरत होती आणि विशाल बेडरूममध्ये होता. संध्याची वाट पाहत होता कधी येईल म्हणून, पण संध्या आलीच नाही. ती तिच्या कामात व्यस्त होती. विशाल संध्याला बाहेर बघायला आला तर संध्या किचन ओट्यापाशी काहीतरी करत होती. विशाल तिच्या पटकन मागे आला आणि तिला मिठीत घेतलं. संध्या खूप डचकली. तिला म्हणाला, काय करतीये माझी राणी? संध्या त्याला म्हणाली, घाबरले ना मी. एकतर मी माझ्या कामाच्या तंद्रीत होते आणि अचानक असं पकडलं का मला? विशाल संध्याला त्याच्याकडे वळवत तिला म्हणाला, संध्या, तुझी मी आपल्या बेडरूममध्ये किती वेळ झालं वाट पाहत होतो. तिच्या नाजूक ओठांवर बोट फिरवत विशाल तिला म्हणायला लागला, आत्ता येशील मग येशील, किती वेळ वाट बघायला लावतेस ग नवऱ्याला? माणसाने कसं असावं, सेवेसाठी लगेच तत्पर असावं. संध्या, माझ्या सेवेमध्ये मला काही कमी पडलेली मला चालणार नाही बरं का. संध्याने त्याच्या गळ्यात तिचे दोन्ही हात घातले आणि त्याला तिच्या एकदम जवळ ओढलं. विशालला संध्या म्हणाली, हो का? मी कुठे कमी पडले तुमच्या सेवेमध्ये?
आणि संध्याने हळूच त्याचा गाल चावला आणि त्याला म्हणाली, विशाल साहेब, आपला हनीमून आता संपला आहे. विशाल तिला म्हणाला, अजिबात नाही संध्या, आपला हनीमून रोजच असणार, कधीच संपणार नाही. संध्या त्याला म्हणाली, शांत बसा, काही कळत नाही तुम्हाला. विशाल तिला म्हणाला, संध्या, सगळे कुठे आहेत ग? म्हणजे वहिनी वगैरे कुठे आहेत, दिसत नाहीत तुझ्यासोबत. संध्या विशालला म्हणाली, अहो वहिनी इथे बाहेर दुकानात गेल्या आहेत, मला सांगून गेल्या आहेत उशीर होईल म्हणून. विशाल तिला म्हणाला, संध्या, कन्फर्म उशीर होणार ना वहिनींना? संध्या म्हणाली, आता ते मला कसं माहिती, त्या मला सांगून गेल्या आहेत की मला यायला थोडासा उशीर होईल, म्हणून तर मी आवरत होते ना सगळं. विशाल म्हणाला, बरं ठीक आहे, आवर तुझं. संध्या म्हणाली, झालंय आवरून. विशालने थोडंसं इकडं तिकडं बघितलं आणि परत किचनमध्ये आला आणि संध्याला त्याने पटकन उचलून घेतलं. संध्या काही बोलायच्या आत त्यांनी संध्याला पटकन त्यांच्या बेडरूममध्ये नेलं. तिच्या पायानेच दरवाजा लावून घेतला. संध्या त्याला म्हणाली, अहो काय चाललंय तुमचं? विशाल तिला मिठी मारत म्हणाला, काय चाललंय म्हणजे? संध्या, घरी कोण नाही, आपल्याला मस्त चान्स आहे ग. आणि हो, कोणी यायच्या आत पटकन आपलं काम आपण उरकून टाकू. संध्या त्याला म्हणाली, कसली लाज नाही तुम्हाला, गप्प बसा. संध्या बाहेर जाणार इतक्यात विशालने तिचा पदर धरला. विशालने पटकन तिला मागे ओढलं आणि तिच्या कानात म्हणाला, संध्या, माझ्या बायकोवरच मी भरपूर प्रेम करतोय. करून घे ना प्रेम, एवढा प्रेम करणारा नवरा भेटला आहे तुला, नशीब समज तुझं. आणि मला अजिबात आता अडवायचं नाही हा. संध्या परत त्याला काय म्हणणार इतक्यात विशालने तिच्या तोंडामध्ये तोंड घातलं आणि तिला शांत केलं. तिला एकदम पॅशनेटली किस करायला लागला. संध्या पण एकदम मदहोश झाली आणि विशालला किस करायला लागली. विशालने तिच्या साडीमधून निऱ्या बाहेर काढल्या आणि विशालने जास्त सागरं संगीत न करता त्याचं काम पटकन उरकून घेतलं आणि संध्याच्या शेजारी जाऊन आडवा पडला. संध्याला त्याने 2 मिनिटं मिठीत घेतलं. संध्याला मग संध्याला त्याची मगाची म्हण आठवली आणि संध्या त्याच्या मिठीतच हसायला लागली. विशाल तिला म्हणाला, काय ग, काय झालं? काय आठवलं तुला हसायला? संध्या त्याला म्हणाली, तुम्ही काय मगाशी मला जेवताना म्हणालात, वडाला लागली वांगी. <laughs> विशाल तिच्या पार्श्वभागावरती हात फिरवत तिला म्हणाला, अगं वडाला वांगी लागली असं नाही ग. आणि तिचा गाल चावत तिला म्हणाला, संगोसंगी वडाला वांगी. म्हणजे आपण दिलेला शब्द फिरवायचा. तू कसा शब्द फिरवलास? आधी मला म्हणालीस मी जेवते, मग बाहेर गेल्यावर कसं मला एकट्यालाच वाढलंस? त्याला म्हणतात. कळलं? संध्या म्हणाली, कळलं. तुमचे शब्द आणि तुमच्या म्हणी तुम्हालाच माहिती. विशाल संध्याला मिठी मारत म्हणाला, हो का, बर. संध्याला विशाल त्याच्याकडे वळवत हळूच डोळा मारत म्हणाला, संध्या, आजचा घाईघाईतला रोमॅन्स तुला आवडला ना ग? खुश आहेस ना तू? का अजून एक राऊंड काढायचा? संध्याने विशालच्या तोंडावरती हात ठेवला आणि म्हणाली, शांत बसा आता, येईल कोणीतरी. विशाल संध्याला म्हणाला, संध्या, उद्यापासून मला ड्युटी जॉईन करायची आहे. उद्या सकाळी लवकर जावं लागेल आणि यायला थोडासा उशीर होईल. संध्या लगेच त्याला म्हणाली, नाही हा, लवकर घरी यायचं. संध्या त्याला मिठी मारत म्हणाली, मला दिवसभर अजिबात करमणार नाही तुमच्याशिवाय. असं एवढंसं तोंड करून संध्या विशालला म्हणाली. विशाल तिला म्हणाला, अगं बाई, असं काय करतेस? घरात काय माणसं नाहीत का आपल्या? आई आहे, वहिनी आहेत. संध्या त्याला म्हणाली, मला तुमची खूप सवय झाली आहे. विशाल तिला म्हणाला, हो का? तिच्या हनवटीला हात लावत तिचा चेहरा वर घेत म्हणाला, याच्या आधी होतो का मी? तेव्हा कशी राहायचीस माझ्याशिवाय? संध्या त्याला म्हणाली, तेव्हा लग्न नव्हतं झालं, तेव्हा काय सगळ्याच मुली राहतात की, पण आता तुमच्याशिवाय इतका वेळ राहणं शक्य नाही. संध्या हळूच विशालला म्हणाली, त्यापेक्षा महाबळेश्वरला अजून 2 दिवस राहिलो असतो तर चाललं असतं की. नुसती घाई तुम्हाला इकडे यायची. संध्या त्याला म्हणाली, बहुतेक मला उद्या बाबा न्यायला येणार आहेत. मला म्हटले होते ते, तू आलीस की मला फोन कर. विशाल संध्याला म्हणाला, आता तुम्हाला आता तू मला घरी 3-4 दिवस राहायला जाणार आहेस सोडून, त्याचं काय? मला कसं करमणार मग? संध्या विशालला म्हणाली. इतके दिवस नाही राहणार, 2-3 दिवसच राहील आणि मग मला न्यायला या तुम्ही. विशाल म्हणाला, बरं बाई येतो, आपका हुकूम सर आखो पर. वहिनी पण तोपर्यंत आल्या आणि त्यांनी आल्या आल्या संध्याला आवाज दिला, संध्या अगं ऐकतेस का? बाहेर येतेस का जरा? संध्या विशालला म्हणाली, सोडा मला, वहिनी आवाज देतात वाटतं. संध्या बाहेर आली. वहिनी संध्याला म्हणाल्या, संध्या अगं तुझ्या बाबांनी आप्पांना फोन लावला होता वाटतं, तर त्यांनी मला तुझ्याकडे निरोप द्यायला सांगितलं आहे. तू म्हणाली होतीस ना? तू म्हणाली होतीस ना वाटतं त्यांना 2 दिवसांनी येणार आहे म्हणून. मग त्यांनी मगाशी फोन केला होता, पण आप्पा म्हणाले घरी जातीयस तर फोन घेऊन जा, म्हणजे संध्या फोन लावेल त्यांना. संध्या म्हणाली, हो वहिनी लावते मी. संध्याने तिच्या बाबांना फोन लावला. बाबा म्हणाले, संध्या कशी आहेस आणि आलात का तुम्ही फिरून? संध्या म्हणाली, हो बाबा आलो, आजच आलो. बाबा म्हणाले, अगं तुझी आई म्हणत होती तुला 3-4 दिवस घरी घेऊन या म्हणून, तर मग उद्या येऊ का तुला न्यायला? संध्या म्हणाली, हो बाबा या तुम्ही. बाबा संध्याला म्हणाले, जावयांच्या कानावर घातलं आहेस ना की घरी येणार आहेस ते? संध्या म्हणाली, हो त्यांना सांगितले मगाशीच. बाबा म्हणाले, बरं आवरून ठेव तुझं, सकाळी येतो तुला न्यायला. बाबांनी फोन ठेवला. वहिनी संध्याला म्हणाल्या, झालं का ग, बोललीस का बाबांसोबत? संध्या म्हणाली, हो हो वहिनी झालं. संध्या वहिनींना म्हणाली, उद्या मी 3-4 दिवस घरी जाणार आहे, बाबा घ्यायला येणार आहेत ना, तेच विचारत होते, बाकी काही नाही. वहिनी म्हणाल्या, अच्छा ठीक आहे, मस्त जा, 3-4 दिवस राहून ये घरी. संध्या त्यांच्या बेडरूममध्ये आली तर विशाल त्याच्या मित्रासोबत फोनवर बोलत होता. संध्या बॅग भरून ठेवत होती. विशालने तिच्याकडे पाहिलं आणि मित्राला म्हणाला, लावतो तुला नंतर फोन, नाहीतर उद्या आल्यावर भेटूच की. आणि त्याने फोन ठेवला. विशाल संध्याला म्हणाला, संध्या काय ग, बॅग का भरतेस? संध्या विशालला म्हणाली, अहो उद्या सकाळी बाबा न्यायला येणार आहेत. विशाल थोड्याशा नाराजीच्या सुरात संध्याला म्हणाला, हो का, संध्या त्याच्या चेहऱ्याकडेच पाहत होती. तिलाही खूप वाईट वाटत होतं. तिला पण विशालपासनं आता अजिबात दूर राहायचं नव्हतं. विशाल तिला म्हणाला, जास्त कपडे न्यायची काही गरज नाही. आणि किती दिवस जाणार आहेस घरी? संध्या त्याची मजा घेत त्याला म्हणाली, जाते आता महिनाभर. आणि हळूच त्याच्या जवळ जात म्हणाली, जाऊ ना? मी महिनाभर राहिले तर तुम्हाला करमेल ना माझ्याशिवाय? विशाल संध्याला म्हणाला, संध्या माझं जाऊ दे, तू राहशील का माझ्याशिवाय महिनाभर माहेरी? संध्या म्हणाली, त्यात काय न राहायला, राहील मी. विशाल तिला म्हणाला, बघ हा, आजपासून तुला हात पण नाही लावणार मी महिनाभर. महिनाभर अजिबात तुझ्या जवळ येणार नाही. बघू कशी राहतीयस माझ्याशिवाय, असं म्हणाला आणि विशाल बाहेर निघून गेला. संध्या मनातच म्हणाली, अरे बापरे, झाली का आता पंचायत? यांच्याशिवाय महिनाभर काय, एक सेकंदसुद्धा राहणं मला शक्य नाही. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.